आपण पाहताय Maharashtra Khabar News. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. शिधापत्रिकेत नाव असलेल्या कुटुंबातील प्रत्येक सदस्याला आता ई-केवायसी पडताळणी प्रक्रिया पूर्ण करावी लागणार आहे. ई-केवायसी करण्यास विविध अडचणी येत असल्याने अनेक लाभार्थ्यांनी या प्रक्रियेला तितका प्रतिसाद दिला नाही. मात्र आता केंद्र शासनाकडून ही प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी 31 डिसेंबरपर्यंतची मुदत देण्यात आली आहे. ई-केवायसी न झालेल्या शिधापत्रिका धारकांना रेशन बंद केलं जाणार आहे. त्यामुळे शिधापत्रिका धारकांनी तातडीने ई-केवायसी करावे असे आवाहन प्रशासनाने केले आहे. राज्य शासनाने धान्य वितरणात होणारी गळती रोखण्यासाठी शिधापत्रिका धारकांना ई-केवायसी बंधनकारक केली आहे. राज्यातील सर्व ग्राहकांचे आधार क्रमांक शिधापत्रिकेला जोडण्यात आले आहेत. तरी देखील वितरणात 2 ते 4 टक्क्यांची गळती असल्याचं दिसून आलं. हे प्रमाण 100% कमी करण्यासाठी राज्यातील सर्व शिधापत्रिका धारकांना ई-केवायसी बंधनकारक केली आहे. शिधापत्रिकेवरील कुटुंबातील सर्व सदस्यांनी अद्ययावत आधार कार्ड घेऊन दुकानदाराकडे गेल्यानंतर नवीन 4G e-POS मशीनमध्ये आधार क्रमांक टाकून बोटांचे ठसे स्कॅन केले जात आहेत. मात्र गेल्या काही महिन्यांपासून सर्व्हर डाऊन असल्याने ई-केवायसी व्यवस्था कोलमडली होती. त्यामुळे अनेक लाभार्थ्यांना ई-केवायसी करता आली नाही. त्यामुळे केंद्र सरकारने आता या प्रक्रियेस 31 डिसेंबरपर्यंत मुदतवाढ दिली आहे. नागरिकांनी लवकरात लवकर ई-केवायसी करून घेण्याचे आवाहन प्रशासनाने केलंय. आपण पाहताय Maharashtra Khabar News. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.